सगळ्यांचं welcome माझ्या चॅनलमध्ये. वाऱ्यामुळे आवाज येणार नाही, पण मी तुम्हाला माझ्या सासरमधले जे काही झाड आहेत ते दाखवते. हे औषधी पान आहे, याचं याचं नाव मी विसरले, मी तुम्हाला नक्की सांगेन कमेंटमध्ये. तर हे आहे, खोकला वगैरे असेल तर याने लवकर नीट होतो. आता इथे दिसत आहे कढीपत्ता, हा आहे कढीपत्ता. तर हा माझ्या माहेराहून आला होता, गावरान असं कढीपत्ता आणि वास पण खूप छान आहे. हे आहे गुलाब, हे माझ्या सासऱ्यांनी लावलेलं आहे. हे आहे सदाफुली, पाहू शकता. त्यानंतर इथे आहे मिरच्यांचं झाड, मिरच्या बघा ह्याला. आणि इथे पण एक गुलाबाचं झाड आहे, त्याला कळी आलेली आहे. आणि मिरच्यांचं पण झाड आहे. त्याच्यानंतर इकडे पण कोरफड आहे. त्याच्यानंतर इकडे मिरच्या आहेत, सदाफुली आहे, तुळस आहे. हे आहे लिंबाचं झाड. त्याच्यानंतर आपण इकडे जाऊयात. थोडासा चिखल झालेला आहे. आणि हे आहे आपले स्वास्तिकचं झाड, स्वास्तिकचे फुलं. आणि हे आहे गुलाबाचं झाड, हे जे मी आणलं होतं नर्सरीमधून, पण याला व्यवस्थित कापल्या नसल्यामुळे जास्त अशा कळ्या येत नाहीत. इथं आहे हा ऊस आहे वाटतं, हे काय आहे, ऊस आहे वाटतं हा. ही आहे तूर, तुरीच्या शेंगा. आणि इकडचा एरिया जो आहे तो भांडे धुणं धुण्यासाठी आहे. ज्या मावशी येतात धुवायला वगैरे त्यांच्यासाठी तो स्पेशल आहे. हे झाड असे आहे. आणि हा जो आहे हा एक वेल आहे. हा याला याला काय म्हणतात, काय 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 मला आठवून द्या, मी सांगेन तुम्हाला. याला डांगर म्हणतात, डांगर डांगर आहे. तर मग आता मी तुम्हाला इकडं जुईचं झाड दाखवते. हे आहे जुईचं झाड, मस्त अशी फुलं लागतात. परत लिंबाचं झाड आहे इथं मोठंसं. आणि परत इथे एक कढीपत्त्याचं झाड आहे आणि त्याच्यावरती गेलेला आहे वेल. तो कशाचा आहे तर तो आहे मनी प्लांटचा. तर असं काही आपलंसं gardan आहे. तुम्हाला कसं वाटलं ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा.